काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. आपुले गावी जाला तेणे कोण वाढिला, लोकामध्ये कष्टी जाला दुःख सांगे कुणाला. झाडाखाली झाड नव्हे सलगीमध्ये काही नव्हे, पहावे होय नव्हे न पाहता नव्हे नव्हे. एखाद्या मोठ्या झाडाखाली दुसरे मोठे झाड वाढू शकत नाही असा निसर्गाचा जणू नियमच आहे. निसर्गाच्या या नियमाचे समर्थांना सर्वकाळ स्मरण होते म्हणून तर त्यांनी वरील अभंग लिहिला. या नियमानुसार वेणाबाईंना सतत चाफळ मठात आपल्या आधिपत्याखालीच ठेवले तर त्यांची वाढ खुंटेल याची जाणीव समर्थांना होऊ लागली. वेणाबाईंना सर्वकाळ आपल्या दडपणाखाली वाढविण्याऐवजी एखादा स्वतंत्र मठ निर्माण करून त्याचे आधिपत्य करण्याचे, अनुग्रह देण्याचे व संप्रदाय वर्धिष्णू करण्याचे सर्वाधिकार जणू वेणास्वामींना दिले गेले तर त्या उत्तम कारभार पाहतील व त्यांच्यात अनुस्यूत असलेल्या असंख्य गुणांचा वेल फोफावून गगनाला भिडेल याची समर्थांना खात्री पटू लागली. त्यानुसार समर्थांनी योजना आखायचे ठरवले. समर्थांचा सत्यसंकल्प अन रघुनाथाची त्यांच्यावर असीम कृपा, मग विलंब तो कशाचा? मनी धरावे ते होते विघ्न अवघेची नासोनी जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचित येते. या वचनाचे प्रत्यंतर समर्थांनी अन तसेच वेणास्वामींनी अनेकदा घेतले होते. महर्षी वाल्मिकीने रामकथा लिहिली व त्याच्यानुसार रामचरित्र घडले. नियतीने जणू वेणास्वामींचे चरित्र लिहून ठेवले होते. समर्थ त्यातील एक एक पान वाचीत होते अन वेणाला या क्रमाने घडवीत होते. समर्थांपासून दूर वेगळे राहावे असे वेणाला मुळीच वाटत नसले तरी तिच्या हितासाठी तसे करणे आवश्यक आहे हे जणू नियतीने समर्थांच्या निदर्शनास आणून दिले. योगायोगाने तशी संधीही मिळाली. महाराष्ट्राच्या इतिहासात एक अद्भुत घटना घडून गेली.
किल्ला मिरज अन त्या अंतर्गत मोडणारा सर्व परगणा. सरदार दिलीलखान हा होता त्या वेळचा तेथील अधिपती. हिंदू धर्माचा तो कट्टर द्वेष्टा होता. हिंदू साधुसंन्याशांना सर्वकाळ छळणे, त्यांना सक्तीने गोमांस भक्षण करण्यास भाग पाडणे, प्रसंगी त्यांना सक्तीने मुसलमान धर्माचा स्वीकार करण्यास सक्ती करणे अन मुस्लिम धर्माचा स्वीकार त्याने नाकारलाच तर त्यास ठार करणे हा त्याचा दुर्लौकिक सर्वदूर पसरला होता. दुर्दैवाने अनेक हिंदू सरदार त्याच्या दरबारी पाणी भरत होते. त्याने सांगलीतील एकदोन मंदिरे उद्ध्वस्त केल्याचा सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता. पण हिंदू फक्त संतापतात, त्यांच्या संतापामागे सामूहिक वा संघटनात्मक शक्तीचे बळ नाही हा हिंदूंच्या समाजजीवनातला नेमका दोष त्याने अचूकपणे हेरला होता. त्यामुळे कोणताही अविचार करताना दिलीलखान फारसा विचार करत नसे. प्रत्येक जण मनातून दिलीलखानाबद्दल संतप्त झालेला होता. पण प्रत्येक जण दिलीलखानाचे नाव ऐकताच भयभीत होत होता. पण ही संतप्त माणसे कधीच संघटित झाली नव्हती. वडगावच्या जयराम स्वामींचे एक दिवस मिरजेत कीर्तन होते. स्वामींचे कीर्तन फार प्रसिद्ध होते. लोक त्यांची कीर्ती ऐकून होते. समर्थ पंचायतनातील एक म्हणून सारे लोक त्यांना ओळखत होते. अफाट जनसमुदाय त्यांच्या कीर्तनास जमला होता. सुमारे दोनशे सहस्त्र सैन्यासह एक मेण्यात बसून दिलीलखान मार्गक्रमण करत होता. माणसांची गर्दी पाहून त्याने मेणा थांबला. मोरे, खोपडे, तुम्ही ही भीड कैसी जाहली याची तलाश करा. दिलीलखानने हुकूम सोडला. निरोप घेऊन ते दोघे येईपर्यंत दिलीलखान हुक्का ओढू लागला. एक शिपाई पुढे आला व त्याने त्या मेण्याचा पडदा व्यवस्थित बाजूस सरकावला. साहेब, मुलीची शादी करतोय औंधा. सरदार मोकळेच बसलेत याची संधी घेऊन शिपाई म्हणू लागला. हेतू हा की काही आर्थिक साहाय्य खान करेल. पण हुक्क्यातील धूर बाहेर फेकीत दिलीलखान म्हणाला, करून टाका, पण असल्या क्षुल्लक गोष्टी आम्हास सांगत जाऊ नका. बहुत बडा कारभार पाहावा लागतो आम्हाला. तुमच्या मुलीच्या शादीचे कौतुक करण्यास आम्हाला देर नाही, वक्त नाही. आंबट चेहरा करून तो शिपाई गुपचूप उभा राहिला. तेवढ्यात धापा टाकीतच मोरे व खोपडे आले. ते खानास सांगू लागले, सरकार, जयराम महाराजांचे कीर्तन चालू आहे. पाजी कुणीकडचा. वक्त कसा बेकार खर्ची करावा हे या कमबख्त कीर्तनवाल्यांकडून शिकावे. पोटी भरण्यासाठी काय काय धंदे काढतील हे नमकहराम. दिलीलखान असे म्हणत मेण्यातून खाली उतरला. असो.
साधक हो, परमपूज्य जयराम स्वामींच्या कीर्तनाला दिलील खान ऐटीत खुर्चीवर येऊन बसला. कीर्तनामधील सत्संगतीचे महत्त्व ऐकताच तो ताडकन उभा राहिला आणि महाराजांना म्हणाला, महाराज, मी गेले अर्धा तास तुमच्या सहवासात आहे. आम्हाला सत्संग घडला. आता तुमच्या खुदाचे आम्हास दर्शन घडवा किंवा हा तमाशा खत्म करा. त्यावर परमपूज्य जयराम स्वामींचे प्रतिउत्तर काय होते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.